नमस्कार मित्रांनो, आपल्या चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आजचा विषय आहे नियमितपणे जी कर्जफेड करतात शेतकरी, त्यांच्यासाठी एक आधार म्हणा अथवा दिलासा म्हणा, अशी एक बातमी आज 2 दिवसापूर्वी सोशल मीडियावर फिरत आहे आणि ती सत्यता काय आहे याबाबत मी तुम्हाला माहिती देणार आहे. मित्रांनो, काल परवा दिवशी आपण व्हिडिओ बनवला की कर्जमाफी होईल का, आणि यामध्ये महत्त्वाचा मुद्दा होता की ज्या शेतकऱ्यांची थकबाकी आहे त्या शेतकऱ्यांची कर्जमाफी होईल, परंतु जे नियमित कर्जदार आहेत की जे रिन्युअल करतात वर्षाला वर्षाला, त्यांना न्याय वेगळा, त्यांना प्रोत्साहन हे बाबतची घोषणा तर केलेलीच नाही सोडा, मिळेल अथवा न मिळेल याबाबत बी संशयकता होती. परंतु मित्रांनो, 2 दिवसापूर्वी रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने एक पत्र काढले, एक प्रेस काढले की ते पत्र त्यांनी सरकार आणि बँकांना यासाठी काढले. त्याच्यामध्ये भरपूर मुद्दे आहेत, पण महत्त्वाचा आणि मेन मुद्दा जे त्यामध्ये आहे की नियमितपणे जे कर्जफेड करतात त्यांना न्याय द्यायला हवा. एक आनंद वाटला की पहिल्यांदा नियमित कर्ज फेड करणाऱ्या शेतकऱ्याच्या बाजूनं कोणीतरी बोललं. कारण कसं आहे, जे थकबाकीदार आहेत ते थकबाकीदारांच्या कर्जमाफ्या होत गेल्या, परंतु जे नियमितपणे कर्जफेड करतात त्यांच्या बाजूने कोणी बोललं नाही आणि त्यांना कोणी काय दिले नाही. अगोदरच्या ह्याच्यामध्ये प्रोत्साहन काहींना मिळालं, कोणाला नाही. परंतु कसं आहे बघा, कर्जमाफी 4-4 लाखाची ते करतात, परंतु एखाद्याचं जर लाख 1.5 लाख रुपये जर कर्ज असेल, ते जर रिन्युअल केलेलं असेल किंवा चालू असेल तर त्याला प्रोत्साहन 25 द्या अथवा 50 द्या, हे चुकीचं धोरण आहे. त्या शेतकऱ्याने लोकाचे उपसून लोकाचं कर्ज काढून तुमचे पीक कर्जाची रिन्युअल केलं, याचा गुन्हा झाला का? ह्याबाबतच हा गुन्हा, हा धोरण चुकीचं आहे सरकारचं. ह्यावरच RBIनं आता ताशेरे ओढले आहेत की तुम्ही जे शेतकरी नियमित कर्ज फेड करतात, रिन्युअल करतात, खातं नवजुनं करतात, त्यांना ज्या शेतकऱ्यांची तुम्ही कर्जमाफी करत आहात तेवढंच कर्ज उपलब्ध करून द्या. म्हणजे जो शेतकरी जर चालू कर्जदार असेल, त्याचं कर्ज जर 2 लाख रुपये जर असेल तर त्याला प्रोत्साहन तुम्ही 25 देऊ नका, तर त्याचं जेवढं कर्ज आहे तेवढं कर्ज त्याला प्लसमध्ये द्या, असा आदेश RBIनं काढला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना एक दिलासा आहे. आणि ज्या शेतकऱ्यांची कर्जमाफी ते करतील, त्यांची 1 लाख असो, 2 लाख असो, 3 लाख असो अथवा 4 लाख असो, त्यांची कर्जमाफी त्यांच्यासोबत त्यांना माफी मिळाली. परंतु जे चालू खातधारक आहेत ते टांगणीला पडतात.
आणि झाले कसं, शेतकऱ्यांना सवय तुम्हीच लावली आहे, जो थकीत असेल त्याला कर्जमाफी तुम्ही देता आणि जो थकीत नाही, जो रिन्युअल करतो त्याला तुम्ही न्याय देत नाहीत. 25,000 दे, कुठं 50,000 दे, ते पण टप्प्याटप्प्यानं वर्ष 2 वर्षाने मिळणार. ह्या सवयीमुळं शेतकरी थकबाकीत चालला, कारण त्याला लक्षात आलं की थकबाकी केली तरच तुम्ही कर्जमाफी करता, थकबाकी नाही केल्यानंतर तुम्ही कर्जमाफी करत नाहीत, प्रोत्साहन देऊन बसतात. त्यामुळं RBIच्या या आदेशाचं पालन सरकार आता भविष्यात कितपत करल, त्यांनी प्रोश्नोट बँकेला पण दिली आहे आणि सरकारला पण दिलेले आहे, पण याचं पालन कितपत होईल हे आता भविष्यावर अवलंबून आहे. त्यामुळं काय का असेना आपण जो नियमितपणे कर्जफेड करणारा जो शेतकरी होता त्यांच्यासाठी एक दिलासादायक बाब म्हणावं लागेल. कारण आता सरकारला भविष्यात जरी कर्जमाफी करायची ठरली, जर करणार असेल तर आता त्यांना नियमितपणे कर्जफेड करणाऱ्या शेतकऱ्यांचाही विचार अगोदर करावा लागेल आणि मग तुम्हाला कर्जमाफी करावं लागेल. याबाबत मी RBIला आपण सर्व शेतकऱ्यांनी मिळून धन्यवाद द्यायला पाहिजे, कारण RBIनं काय का असेना पण आता त्यांना थोडं का होईना बंधनात घालण्याचा प्रयत्न केला आहे. त्यामुळं जे नियमितपणे कर्जफेड करणारे जे शेतकरी होते त्यांना याचा फायदा होणार आहे आणि जे थकबाकीदार आहेत त्यांना पीक माफीचा पण फायदा होणार आहे. आणि अजून एक त्यात बाब अशी पण जोडलेली आहे की जर एखाद्याची माफी झाली अथवा प्रोत्साहन मिळालं तर त्याच्या सिव्हिल स्कोअरवर कुठलाही परिणाम होऊ नये याबाबत ही काळजी घेण्याची भूमिका RBIनं बँकांना व सरकारनं दिलेली आहे. त्यामुळं निश्चितच एक दिलासादायक बाब नियमितपणे कर्जफेड करणाऱ्या शेतकऱ्यांसाठी मला वाटली म्हणून आज मी व्हिडिओ बनवला. आणि ही बातमी प्रत्येकाला समजली पाहिजे, कळाली पाहिजे की भविष्यात आपण जरी नियमित कर्जदार असलो, कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की आपण नियमित कर्जदार राहिल्यामुळं आपल्याला लाभ मिळत नाही, रिन्युअल करायचं का नाही, परंतु आता या RBIच्या या पत्रामुळं आता एक काय काय असं आपण नियमितपणे कर्जफेड करणाऱ्या शेतकऱ्यांसाठी एक दिलासादायक बाब म्हणावी लागेल, जेणेकरून त्याला प्रोत्साहन मिळेल की आपण आता नियमितपणे कर्जफेड करू व थकबाकीदार राहायचं नाही असा तो निर्णय घेऊ शकतो. पण याचा फायदा सरकारने त्यांना भविष्यात द्यावा, तेव्हाच याचे पडसाद भविष्यात चांगल्या प्रकारे उमटतील. आणि सरकारनं या नियमाचा अवलंब करून जी नियमितपणे कर्जफेड करणारे आहेत त्यांना पण या गोष्टीचा लाभ देऊन जितकी कर्जाची रक्कम त्यांनी घेतलेली आहे तितकाच प्रोत्साहन अनुदान देऊन त्यांना लाभ द्यावा. ही सरकारनं पण याची अंमलबजावणी लवकरात लवकर करावी. धन्यवाद मित्रांनो, थांबू आपण इथंच. नमस्कार.